नमस् नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहे रव्याचे लाडू, तेही गुलाबजामच्या पाकातले. मी गुलाबजाम केले होते, त्याचा पाक माझा शिल्लक राहिला होता. तर त्या पाकाचं करायचं काय, तर मी नेहमीप्रमाणे गुलाबजामच्या पाकामध्ये गऱ्याचे लाडू बनवते, सेम तसंच करत आहे. इथं मी काय घेतलेलं आहे, पाऊण किलो गरा घेतलेला आहे. म्हणजे जेवढा आपला पाक आहे त्याच्या दुप्पट आणि जरा थोडंसं जास्त असा गरा पण इथे घेतलेला आहे. ते साधारण एक पळी मी तूप घेतलेलं आहे आणि ते गऱ्याला कुस्करून घेत आहे. बघू शकता मी असं कुस्करून घ्यायचं आहे किंवा त्याला एकजीव करायचं आहे. तूप आहे पूर्ण आपल्या गऱ्याला लागलं पाहिजे. आणि मी हे पाच मिनटं करणार आहे. तुम्ही चार मिनटं किंवा तीन मिनटं जरी केलं तरी चालेल, पण पाच मिनटं केल्यानंतर काय होतं, थोडासा गरा असा मऊ पडतो आणि लाडू आपला खूप छान असा मऊ होतो, अगदी तोंडात लगेच का विरघळतो. त्यामुळे मी आता ह्याला काय केलं आहे, थापटी देऊन असं छान असं थापवून ठेवलेलं आहे. आणि दोन तास मी गरा छान असा भिजत ठेवलेला आहे. आणि मी गरा ऑलरेडी भाजला असल्यामुळे मी या गऱ्याला भाजणार नाही, कारण मी ऑलरेडी भाजून गरा नेहमी ठेवते, बिना तेल लावता मी भाजून गरा नेहमी ठेवत असते. माझा गुलाबजामचा थोडासा पाक उरला आहे, बघू शकता तुम्ही इथे. त्यामध्ये मी अगदी साधारण एक कप एवढंच पाणी घेतलेलं आहे. आणि मी गरा ऑलरेडी भाज नेहमी भाजते, दुकानात आणला की गऱ्याला आळ्या होतात, त्यामुळे मी काय करते थोडंसं गरा आपला भाजून ठेवते आणि जेणेकरून त्यात आळ्या होणार नाहीत, त्यामुळे मी याला भाजत नाही आहे. इथे थोडंसं मी कप कबर पाणी घेऊन मी छान असा पाक आहे ना एक एकजीव केलेला आहे, म्हणजे थोडीशी साखर बनल्यासारखी होते ना, त्यामुळे काय काय वेळेस काय होतं गुलाबजामच्या पाकाला चार पाच दिवसानंतर कसं आत म्हणजे साखर बनते ना, त्यासाठी मी पूर्ण साखर वेगळ्यासाठी कपभर पाणी घेतलेलं आहे. आणि आता हे छान असं मी एक उकळी आणून घेतलेलं आहे बघा इथे. आणि उकळी आले, लगेच उकळी आली की हा पाक आहे ना लाडवाला तयार होतो, कारण ऑलरेडी गुलाबजामचा पाक हा घट्ट असतो. बघू शकता तुम्ही इथे मी छान असं मी हलवून घेत आहे. आणि एक तार पाक म्हणजे काय, एक थेंब खाली उलट्यातून पडताना एक तार जी निर्माण होते ना त्याला एक तारी पाक म्हणतो. आपल्याला तोच पाक घ्यायचा आहे. आणि जास्त कठीण पाक घेतला की काय होतं, लाडू खूप कठीण होतो आणि मुलांसाठी किंवा कोणालाही चव नीट खाता येत नाही कठीण असल्यामुळे. बघू शकता इथे थोडंसं आपला पाक यायला आलेला आहे. आता इथून एक थेंब पडला की एक तार निर्माण होते, म्हणते त्याला म्हणायचं की एक तारी पाक. आणि साधारण आपला पाक बनत आलेला आहे, बघू शकता तुम्ही इथे. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते पण ते नीट दिसत नाही आहे. आणि आता आपला बऱ्यापैकी पाक असा आलेला आहे, बघू शकता इथे. आणि गऱ्याच्या लाडवा लाडवाला काय होतं, जर तुमचा पाक कच्चा राहिला तर तुमचा लाडू ना तसं ओलसर ओलसर राहतो. त्यामुळे कसं आहे, एक तारी पाक आला की पटकन गॅस बंद करायचा आणि ते खाली उतरून ठेवायचं. किंवा मी नॉनस्टिकचा वापर केलेला आहे त्यामुळे ते माझं चिकटणार नाही आहे बऱ्यापैकी. आणि बरं बघा आपला पाक आलेला आहे. इथे मी काय करणार आहे, गरा मोठा असल्यामुळे जास्त पाक घट्ट न घेता एक तारी पाकच वापरणार आहे. बघू शकता तुम्ही इथे अजून आपला पाक परफेक्ट आला नाही आहे, आता येत आहे. एक थेंब असा खाली पडताना एक तार दिसली की समजायचं आपला पाक आलेला आहे.
मी थोडा वेळ अजून हलवत आहे बघा इथे. आणि बऱ्यापैकी आपला पाक आलेला आहे. आता मी काय केलेलं आहे, गॅस पटकन बंद करून घेतलेला आहे आणि अगदी दोन ते तीन थेंब पाणी ओतलेलं आहे जेणेकरून पाक पुढे जाऊ नये. आणि जेव्हा आपण एकटं असतो तेव्हा काय होतं माहिती आहे की पाक पुढे जातो. त्यामुळे मी काय केलं आहे, जेवढा गरा आहे ना तेवढा सगळा गरा मी एकत्र केलेला आहे. आणि बघा मी कसं उलताना हलवत आहे बघा, असं पूर्णपणे तुम्ही उलताना हलवून घ्यायचं आहे. आणि अगदी पातळ तयार झालेला आहे बघा. मी निम्माच गरा वापरलेला आहे, सगळा गरा वापरलेला नाही मी इथे, बघू शकताय तुम्ही इथे. आणि आता हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि बऱ्यापैकी पातळ दिसते. आता हा गरा किती फुगतोय हे त्या गऱ्यावर डिपेंड असतं. काय काय वेळेस काय होतं, काय काय गरा फुगत पण नाही. मग काय होतं, आपला पा लाडू आत पुढं जातो, म्हणजे तो पा त्याला बांधताच येत नाही लाडू, असं होतं. मग मी काय केलं, निम्माच गरा इथं वापरून घेतलेला आहे आणि थोडा वेळ मी त्याला झाकून ठेवणार आहे. आणि पाच मिनटं झाकून झाल्यानंतर मी परत उघडून बघणार की हा गरा किती फुगतो हे मला समजेल. अगदी मी थोडासाच वरून गरा टाकणार आहे. मला शंका जरा गऱ्याची येत आहे की हा मोठा असल्यामुळे हा जास्त फुगेल. बघा इथे. आणि तुम्हाला जर ड्रायफ्रूट हवे असतील तुम्ही त्यामध्ये घालू शकता, काजू, बदाम किंवा तुमचे तुम्हाला मगज बी जे तुम्हाला ज्यामध्ये वापरायचं आहे तुम्ही त्यामध्ये घालू शकता. हा गुलाबजाम ऑलरेडी केशरच्या फ्लेवरचा असल्यामुळे मी कोणताही इथं एक्स्ट्रा मी फ्लेवर पण दिलेला नाही आहे आणि मी ड्रायफ्रूट्स पण घातलेले नाही आहेत. कोण कोण काय करतं त्यामध्ये वेलदोडे घालतं किंवा तुम्ही जायफळ यूज करता, पण माझं इथं केशर आणि वेलदोडे ऑलरेडी असल्यामुळे मी त्याला घालत नाही आहे. बघू शकता इथे थोडासा माझा गरा शिल्लक राहिलेला आहे, निम्मा म्हणण्यापेक्षा पाव गरा शिल्लक राहिलेला आहे. बघा इथे थोडंसं पातळच वाटते मला. मी आता काय करणार आहे, यामध्ये तो राहिलेला सगळा गरा यामध्ये घातलेला आहे बघा. आता आता ह्यामध्ये आणि थोडं हे पाच मिनटं किंवा दोन मिनटं तुम्ही जर ठेवलं तरी चालेल, तुम्हाला समजून जाईल की गरा तुमचा किती फुगतोय, त्यानुसार तुम्ही बाकीची प्रोसेस करू शकता. मी आता काय केलेलं आहे, सगळाच गरा यामध्ये ओतून एकजीव करून घेतलेला आहे बघा इथे. आणि सगळा माझा गरा यामध्ये बऱ्यापैकी बसलेला आहे. जेवढा पाक होता त्याच्या दुप्पट गरा मी घेतला त्याच्या जास्त, आणि तेवढा सगळा गरा यामध्ये बसलेला आहे. मग रवा पण म्हणतात काय काय लोक याला. आणि छान असं आता हे पुन्हा एकदा मी एकजीव करून मी तर झाकून ठेवणार आहे परत पाच मिनिटं, जेणेकरून ते आणि थोडं मुरल त्यामध्ये बघा इथे. आणि ते मी छान असं एकजीव कर झालेला आहे. आता झाकून ठेवणार आहे अगदी पाच मिनटं किंवा दहा मिनटं, काय काय वेळेस पंधरा मिनटं पण लागतात. आणि बऱ्यापैकी आपला गरा सेट झालेला आहे, कठीण झालेला आहे, बघू शकता इथे त्याच्या वड्या तयार व्हायला आहेत बघा इथे. आणि आता काय करणार आहे, पूर्ण असं फोडून घ्यायचं आहे. बघा तुम्ही कसे करताय, हातानं फोडून घ्या तुम्ही. आणि बघा इथे सगळं गुटळ्या गुटळ्या अजिबात नाही
राहिलं पाहिजे, इथे गुटळ्या अजिबात ठेवायच्या नाही. त्यामुळे कसं होतं, लाडू आपला हे होतं पटकन फुटत नाही किंवा तो कठीण लागतो, खाताना कचकच लागतो. त्यामुळे मी अगदी सगळं मऊसूत असा गरा करून घेणार आहे. तुम्ही हाताने बघा, दोन्ही हाताने असं कुस्करून घ्यायचं आहे. बघा हाताने कसं करायचं आहे. आणि बऱ्यापैकी माझं मऊ झालं की मी पूर्ण बघितलं की एकही गुठळी नव्हती, त्यामुळे मी लाडू बांधायला घेतलेला आहे. बघा तुम्ही तुमच्या आकारानुसार, तुमच्या साईजनुसार तुम्ही लाडू बांधून घ्यायचे आहेत. प्रत्येकाची लाडू बांधण्याची स्टाईल वेगळी असते, साईज वेगळी असते. बघा मी कसं छोटे छोटे लाडू बांधत आहे इथे.
बघू शकता तुम्ही ते एक लाडू बांधून झालेला आहे. मी दुसरा बघत आहे. ज्यांचे हात मोठे आहेत त्यांनी एकच बोटं यूज करून तुम्ही लाडू बांधा आणि ज्यांचे हात खूप छोटे आहेत, म्हणजे उंचीच्या अनुसार मी सांगते तुम्हाला, जी माणसं उंची असतात त्यांचे हात ऑब्व्हियसली मोठे असतात, त्यामुळे मी एकाच बोटानं ते लाडू बांधत आहे. आणि काय काय जी लोकं लहान उंची असते त्यांचे कसं त्यांनी दोन्ही बोटांनी जरी बांधले तरी त्यांची साईज आणि आपल्या लाडवाची साईज सेमच येते. म्हणून मी एका हातानं इथं सॉरी एका बोटाने मी ते लाडू बांधत आहे. बघू शकता इथे माझे लाडू बऱ्यापैकी झालेले आहेत बांधून. आता चला, हे बघा आहेत आपले गुलाबजामच्या पाकातले लाडू, किती छान दिसत आहेत ना, बघू शकता इथे. हे माझे अर्धा किलोच्या लाडू आहेत, अर्धा किलोच लाडू म्हणू शकता तुम्ही.
कसे
वाटली ही आयडिया कमेंट करून नक्की सांगा.